तर इथे मी फक्त दोन चमचे डाळीचा वापर करणार आहे आणि बनवणार कढईभर sambar. नमस्कार, चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तेलामध्ये भाजत आहे अर्धा चमचा जिरे, एक चमचा मेथ्या, दोन चमचे हरभऱ्याची डाळ, एक चमचा तांदूळ. त्यानंतर टाकते हिंग आणि ओलं खोबरं. इथे नारळाचा मी मोठा तुकडा घेतला होता, नंतर त्याचे बारीक बारीक तुकडे केले. यानंतर टाकते एक मोठा कांदा पातळ उभा चिरून, चार ते पाच बेडगी मिरची. हे सगळं थोडंसं तेलामध्ये परतून घेतलं की यामध्ये टाकते दोन चमचे धने, त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि मीठ. हे भाजताना मी लसूण आणि अद्रक पण टाकलेलं आहे. इथे आता मसाला तयार झालेला आहे. इथे मी घेतलेला आहे टोमॅटो, भोपळा आणि शेवग्याच्या शेंगा. आता भोपळ्याच्या आतल्या बिया काढून टाकते आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेत आहे. अशा पद्धतीने सगळं कापून घेतलेलं आहे. मसाल्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला बारीक वाटण करून घेतलं. आता कुकरमध्ये घालत आहे दोन ते तीन पळी तेल. तेलामध्ये घालत आहे हिरव्या मिरचीचे काप. ते तेलामध्ये थोडेसे परतून घेते आणि त्यानंतर घालत आहे ह्या सगळ्या भाज्या. आता ते तेलामध्ये एवढ्या परतून घेणार आहे की त्याचा थोडासा कलर चेंज होतो. आता यामध्ये घालते मसाल्याचं वाटण. वाटण मात्र आपलं अगदी बारीक झालं पाहिजे, अगदी गंधकासारखं. आता हे पण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकत आहे एक लिटर पाणी. आता आपण आपल्या गरजेनुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. आता टाकत आहे एक तासापूर्वी भिजवलेली अर्धी वाटी तुरीची डाळ. आता याला एक छान उकळी घेणार आहे. आता कुकरला झाकण लावून एक तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे. तोपर्यंत मी इडली करून घेत आहे. आता इडली होईपर्यंत आपण sambar करून घेऊया. इथे आपला कुकर पण झालेला आहे. या सांबरमध्ये आपण डाळीचा खूप कमी प्रमाणात वापर केलेला आहे. हॉटेलमध्ये अशाच प्रकारचं sambar करतात. इथे मी पहिले चिंच आणि गूळ भिजत घातलेला आहे. रविवार म्हटलं की सगळेच किचनमध्ये असतात. आता सांबरमध्ये टाकत आहे चिंच गुळाचं पाणी. बाजूला आता फोडणीची तयारी सुरू झाली आहे. फोडणी पात्रात घातलेलं आहे तेल. तेल गरम झालंय, त्यामध्ये टाकत आहे एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, त्यानंतर कढीपत्ता. हे सगळं छान तडतडून झालं की दोन ते तीन बेडगी मिरची.
फोडणी व्यवस्थित तयार झाली की आता सांबरला देणार चरचरीत फोडणी. आणि आपल्याला माहिती आहे, जेवढी छान फोडणी बसते तेवढीच चव वाढते. बाजूला इडल्या पण तयार झाल्या. आता दोन्ही म्हटल्यावर खोबऱ्याची चटणी हवीच. आता त्याला पण घातलेली आहे मस्त चरचरीत फोडणी. त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि हिंग टाकलं होतं. आता करूया नाश्त्याची तयारी. हा sambar तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.